नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला एक पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे जी खायला रुचकर, चविष्ट आणि कुरकुरीत अशी ही तयार होते. बघा, पारंपरिक रेसिपी आहे. तर गव्हाच्या कोंड्याची ही कुरडई आहे. जो आपण चीक काढल्यानंतर जो कोंडा उरतो तो फेकून न देता आपण त्यापासून ही खारोडी बनवायची, खूप छान बनते. तर चला मग बघूया. तर इथे मी पाच किलो गहू भिजवून त्याचा चीक काढून घेतला कुरडईसाठी आणि त्यानंतर हा कोंडा उरलेला आहे गव्हाचा. तर बघा, हा कोंडा मी दोनच वेळा धुवून घेतलेला होता, त्यामध्ये थोडा कस असतो. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी एक कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक कप ज्वारीचं किंवा दादरचं पीठ घ्यायचं आहे. मी इथे दादरचं पीठ घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ असं थोडं पातळसं भिजून घ्यायचं आहे. बघा, यामध्ये गाठी वगैरे राहत नाही आणि मस्त असं भिजून घेतलेलं आहे. दुसरीकडे आपण गॅसवर पातेलं ठेवूया. त्यामध्ये इथे मी चार पळी तेल टाकलं आणि चार पाच चमचे मोठे असे भरून जिरं टाकलेलं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये पंचवीस तीस लसूण पाकळ्या ठेचून अशा टाकून घेतलेल्या आहे बघा, आणि मस्त परतून घ्यायचं आहे लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत. त्यानंतर इथे आपल्याला हिंग टाकायचं आहे. तर एक चमचा भरून मी हिंग टाकलेला आहे. आता इथे तुम्ही आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर पण वापरू शकतात. तर इथे मी एक चमचा हळद टाकली आणि चार पाच चमचे लाल मिरची जाडसर अशी कुटलेली होती लसूण टाकून ती टाकलेली आहे चटणी. म्हणजे इथे आपण बारा पंधरा लाल मिरच्या घ्यायच्या, दहा बारा लसूणच्या पाकळ्या आणि त्या जाडसर काढून त्या टाकायच्या किंवा लाल मिरची पावडर पण टाकू शकतात. ही चटणी आपण परतून घेतली, सगळं मस्त मध्यम आचेवर परतून घेतलं की यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर तीन ते साडेतीन लिटर मी इथे पाणी टाकून घेते आणि मस्त हे मिक्स करून घेते. यामध्ये आता आपण अर्धा ते पाऊण कप आवडीप्रमाणे तिळी टाकून घ्यायची, सफेद तीळ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि तीन चार चमचे धना पावडर टाकत आहे. मस्त छान चव येते त्यामुळे. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी थोडंसं गरम झालं आहे बघा, तेव्हा आपण थोडी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि लगेच आपण जे बाजरीचं ज्वारीचं पीठ भिजून ठेवलेलं आहे एकत्र करून ते टाकून घ्यायचं आहे आणि लगेचच मिक्स करायचं आहे. एकदम उकळत्या पाण्यात टाकलं की पटकन हे ढवळत राहावं लागतं. तर इथे मी थोडं हे पाणी गरम झालं की लगेच टाकून घेतलं आणि सतत ढवळत राहते जेणेकरून खाली लागायला नको. आणि हे जे पीठ टाकलेले आहे आपण बाजरीचं, ज्वारीचं किंवा दादरचं, ते छान मस्त शिजायला सुरुवात होते. आता थोडीशी उकळी आली की यामध्ये कोंडा असा बघा हाताने मोकळा करत करत थोडा थोडा टाकायचा आणि लगेच ढवळत जायचं आहे, म्हणजे छान मिक्स होत राहतं. आणि परत आपल्याला कोंडा टाकायचा आहे. दुसरीकडे आपल्याला एक दीड लिटर पाणी पण गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे, जसं लागेल तसं आपण टाकणार आहोत. तर इथे मी थोडा थोडा कोंडा टाकते आणि लगेच मिक्स करते. असं संपूर्ण कोंडा टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि सतत हे खालीवर करत राहायचं आहे जेणेकरून खाली लागायला नको. पातेल्याचं बूड जर पातळ असेल तर त्याखाली तवा वगैरे ठेवून घ्या, म्हणजे खाली चटकणार नाही.
मी संपूर्ण कोंडा हा टाकत जाते बघा, मस्त मिक्स केला आणि गरजेप्रमाणे यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण खिचडी शिजवतो त्याप्रमाणे आपल्याला हे चांगलं मऊ असं शिजवायचं आहे. तर इथे गरजेप्रमाणे मी थोडं थोडं मध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि मस्त हे पाऊण तास मी शिजून घेणार आहे लो टू मीडियम फ्लेमवर आणि सतत खालीवर करत राहणार आहे, म्हणजे खाली लागत पण नाही आणि छान शिजले जातं. हे कच्चं राहिलं ना तर खारोड्या तुटतात आणि चवीलाही खास लागत नाही मग, त्यामुळे हे शिजवण्याची प्रोसेस व्यवस्थित करावं लागते बघा. छान असं चमक येते ह्या खारोडीच्या पिठाला, ज्याप्रमाणे आपण बघा खि खिचडी शिजवतो तसंच दिसतं. हे मी टेस्ट करून बघितलं, यामध्ये थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी मीठ टाकून घेते पुन्हा चवीप्रमाणे आणि मस्त मिक्स करून घेते छान. आणि हे आता आपण व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे बघा. या कोंड्यामध्ये कस होता त्यामुळे आपल्याला गव्हाचं पीठ वगैरे टाकायची गरज पडलेली नाही आहे. तर छान असं हे शिजून आलेलं आहे, रंग बदललेला आहे, छान दिसत आहे बघा मस्त. आता हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि पंधरा वीस मिनटं हे थोडं थंड करायचं आणि मग आपण हे उन्हात आता याच्या खारोड्या थापून घेणार आहोत. तर इथे आपलं हे पीठ तयार आहे. आता आपण गच्चीवर जाऊया. ह्या साडीवर पण टाकू शकतात तुम्ही. मी इथे प्लास्टिकचा पेपर घेतला आणि खाटीवर टाकून त्यावर ह्या खारोड्या अशा पळीने बघा पसरून घेत आहे. छान अशा छोट्या मोठ्या आवडीप्रमाणे पातळ अशा थापून घ्यायच्या आहे. हातानेही थापू शकतात तुम्ही, पिठाचा गोळा घेऊन पाण्याचा हात लावून असं थापून घ्यायची, पण पळीने झटपट होता बघा. एक एक पळी टाकायचं, पसरून घ्यायचं आणि छान हे कडकडीत उन्हात आपल्याला दोन तीन दिवस वाळवून घ्यायचे आहे. पातळ अशा पसरून मस्त वाळून होतात, कुरकुरीत तयार होतात ह्या वाळल्यावर. तर कडकडीत उन्हात मी इथे तीन दिवस वाळवलेले आहे या खारोड्या. तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवणार आहे या वाळल्यानंतर कशा होतात बघा. ह्या छान वाळलेल्या आहे. मी एका पाटीत काढून आणल्या आणि बघा रंग सुंदर आलेला आहे, छान वाळलेल्या आहे. आपण आता हवाबंद डब्यात ठेवूया आणि मस्त वर्षभर ह्या टिकतात. तुम्ही तीन चार महिन्याने याला ऊन थोडं दाखवू शकतात, म्हणजे ह्या अजून जास्त टिकतील. ह्या भाजून पण खातात, तळून पण खातात. भाजूनही वरून थोडंसं तेल टाकून तशी खायला छान लागते आणि तळून पण खूप छान लागते. पटकन तळून होतात, तेल पण जास्त लागत नाही बघा. मस्त खरपूस अशी खमंग दोन्ही साईडने तळून घ्यायची, मस्त कुरकुरीत अशी ही तयार होते. तर आहे की नाही बनवायला सोपी आणि पारंपरिक आणि वाया न जाता कोंड्यापासून आपण ही छान अशी ही बनवलेली आहे खारोडी. तर तुमच्याकडे ह्या रेसिपीला काय म्हणतात किंवा कशी पद्धत आहे तसं तुम्ही कमेंट करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली तसंही कमेंट करा. आणि बघा प्रत्येकाच्या गावाकडची पद्धत वेगवेगळी असते, तर ही माझी लहानपणापासूनची रेसिपी मी ही बघत आहे, त्या पद्धतीने मी बनवलेली आहे.
तर कुणाकडे खारोड्या म्हणतात, कुणाकडे बिबड्या म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात तसं कमेंट करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.